नमस्कार, SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मी एक 4 दिवसापूर्वी इन्स्टावर एक रील शेअर केली होती की मी तुमची शिवण क्लास घेणार आहे, इच्छुक महिलांनी कमेंट करून सांगा. तर त्या रीलला बऱ्याच मैत्रिणींनी मला कमेंट करून सांगितलं की ताई तुम्ही क्लास सुरू करा, आम्हाला क्लास शिकायचा आहे, पण सर्वात प्रथम काय करा की तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करता ते दाखवा. म्हणून मी आज काय केलं आहे की कटोरी ब्लाऊज आपल्याला पेपर कटिंग कशी करायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण काय करूयात, सुरुवात करूया. मी चार्ट पेपर घेतलेला आहे, तुम्ही साधा न्यूजपेपर घेतला तरी चालतो. सर्वात प्रथम काय करायचं, न्यूजपेपर असेल तर इथे एक लाईनिंग ओढून घ्यायची. अशा प्रकारे अर्ध्या इंचाची लाईनिंग आपण ब्लाऊजवरती जेव्हा माप टाकतो तेव्हा हे सरळ करण्यासाठी आपण हे माप टाकलेलं आहे इथं. त्यानंतर काय करायचं, आपल्याला आता अशी उभी उंची घ्यायची आणि अशी छातीचं माप घ्यायचं. तर काय करायचं, हे बघा हे इंच टेप आहे, यांना आता आपल्याला माप घ्यायचं आहे. मी एका ब्लाऊजचं माप घेऊन ठेवलेलं आहे. तर इथं आपल्याला मला ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. बघा 14 इंच माप घ्यायचं आहे. तर मी काय करणार, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडणार, म्हणजे किती 15 इंचावर मार्जिन करून घ्यायची, किती 15 इंच, 1 इंच वाढून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आता आपल्याला, आता इथं मला काय करायचं आहे, 36 इंचाची छाती करायची. मग 36 इंचाची छाती करायची म्हणून आता आपल्याला इथं काय करायचं असतं, चौथा भाग घ्यायचा आहे. म्हणजे कितीवर, 9 वर पहिला आपल्याला डॉट मारून घ्यायचा आणि त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडून द्यायचं. म्हणजे अशा 2 आपल्याला डॉट हे मिळाले. आता इथं काय करायचं, इथं उंची घेतली ना तर इथून मी काय करणार, शोल्डर घेणार, किती 5.5 इंचाचं. तर 5.5 इंचाचं शोल्डर घेतलं. मग आता इथं उंची जास्त आहे 14 इंच, म्हणून आपण काय करणार आहात, 6 इंचाचा आपल्याला आता इथं आर्महोल घ्यायचा आहे. जेवढी उंची वाढेल तेवढं आपल्याला पॉईंटनं आपण काय करत असतो, आर्महोल वाढून घेत असतो. तर मग इथं मी काय करणार, 6 इंचावर आता मार्जिन करून 6 इंचाचा आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे. आणि मग आता आपल्याला इथं छातीचे मापे टाकून घ्यायचे आहेत, 9 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. मग इथून हे असं लाईन अशी ड्रॉ करून आपल्याला एक बॉक्स बनवून घ्यायचा. आणि मग इथून आता आपल्याला काय करायचं आहे, आर्महोलला गोलाई द्यायची. तर हे पाठीमागचा भाग असल्यामुळे आपण काय करणार आहोत, 1.25 इंचावर आर्महोलला गोलाई देणार आहोत. 1.25 इंच म्हणजे किती होते बघा, हे 1 इंच आणि इथं 2 रेषा म्हणजे हा झाला 1.25 इंच. आणि मग अशा प्रकारे आपण इथं आता गोलाई देणार आहोत.
समजलं? त्यानंतर आता इथं आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. तर कंबर आहे माझी 34 इंचाची. जे मापाचं blouse टाकले मी घेतलेलं आहे त्याची कंबर आहे 34 इंच. म्हणून मी काय करणार, 34 इंचाचा चौथा भाग काढून घेणार. तर 34 इंचाचा चौथा भाग निघतो आपला 8.5 इंच. म्हणून मग इथं आता इथं 8.5 इंचावर एक पॉईंट घ्यायचा आपण. तसंच इथं जशी आपण छातीला मार्जिन घेतलेले आहे सेम तशीच 2 इंचाची इथं मार्जिन घ्यायची. आता ह्या 2 लाईन मी काय करते अशा आखून घेते. हे बघा अशा प्रकारे. आता काय करायचं आपल्याला, आता ह्या 2 लाईन झालेल्या आहेत, पण आता इथं आता काय करायचं असते, पाठीला टक्स असते. तर इथं आपल्याला टक्स 1 इंचाचा असतो, अर्धा इंच एका बाजूला आणि अर्धा इंच गळ्याच्या दुसऱ्या बाजूला असतो. म्हणून आपण काय करणार आहोत, इथं 1 इंच परत आपण मार्जिन वाढवून घेणार आहोत. तर इथून आपल्याला काय करायचं, हे बघा असा ही कमरेची जी मार्जिन आहे तिथून असा आपल्याला असा टेक धरायचा आणि त्याला असा फोल्ड करायचा आणि फोल्ड केल्यानंतर जे आपला पॉईंट निघतो तिथं आपण एक असा टक्स द्यायचा आणि तो टक्स असा उभा घ्यायचा, उभा घ्यायचा 4 इंचापर्यंत घ्यायचा आपला हा उभा अशा प्रकारे. आणि हे असं अर्धा अर्धा इंच इकडे अर्धा अर्धा इकडे अर्धा असा सोडून त्याला आपल्याला अशा प्रकारे मार्जिन करून घ्यायची. आणि हे इकडे परत हे 1 इंच आपल्याला मार्जिनसाठी वाढून घ्यायचं. एवढं समजलं तुम्हाला? आता आपण काय करणार, गळा रुंदी घेणार आहोत. तर गळा रुंदी काय करायचं, इथं 3 इंचाची मार्जिन सोडायची किंवा मग इथून 2.25 इंचावर एक पॉईंट घ्यायचा आणि हे एक पॉईंट, हे 2 पॉईंट आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागतात. म्हणून आपण काय करायचं, इथून 2 आणि वर 2 रेषा म्हणजे 2.25 याच्यावर एक पॉईंट घ्यायचा. जेवढा गळा आहे तेवढा गळा आखायचा, 10 इंचाचा गळा आहे तेवढा आखायचा, पॉईंट द्यायचा. इथं थोडासा गोलाई घ्यायची इथं गळ्याला, म्हणून मी काय करणार, इथं 2.5 इंचावर मी मार्जिन करून घेणार आणि असा बॉक्स करून पूर्ण अशी एक रेष आखून घ्यायची आणि मग असा गळ्याला गोल आकार द्यायचा. बघा गोल अशा प्रकारे थोडासा इथून बाहेर घ्यायचा आणि मग वरती सरळ येऊ द्यायचा.
हे झाला आपला पाठीमागचा भाग. पाठीमागचा भाग हा आपण साध्या ब्लाऊजला, अस्तरच्या ब्लाऊजला, परत कटोरीच्या ब्लाऊजला, प्रिन्स कटच्या ब्लाऊजला, सगळ्या ब्लाऊजला साध्या पाठीमागचा भाग आपण अशाच प्रकारे आखल्या जातो, आपण असाच आखत असतो. इथपर्यंत समजलं तुम्हाला? काहीच नाही. आता ही इथून अशी कटिंग करून घ्यायची, इथून ही अशी कटिंग करून घ्यायची आणि परत अशी कटिंग करून हा भाग आपला पाठीमागचा तयार होतो. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. आता आपल्याला काय करायचंय, कटोरीचा समोरचा भाग आखायचा आहे. तर समोरचा भाग कसा आखायचा बघा. मी आता हे काय करते, अशी कटिंग करून घेते. कटिंग हे गळा आपण नंतर आखून घेऊयात, नंतर कट करून घेऊयात. मी हा आता परत दुसरा पेपर घेतला, त्यावरती हा पाठीमागचा पेपर मला असा ठेवायचा आहे. इथं थोडीशी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायची आणि हा पेपर आता जशाच तसा आखून घेते आणि हे पेपर साईडला काढून आता इथे मी काय केले, जे आपला टक्स आहे तो टक्सचा 1 इंच भाग मी सोडून दिलेला आहे आणि हे अशा प्रकारे मार्जिन करून घेतली. आता सर्वात पहिले काय करायचं, 6 इंच आपला असा मोजून घ्यायचा. पहिले आपण मोंढा काढून घेऊयात म्हणजे आर्महोल, आणि अशा प्रकारे हा मोंढा आपण काढून घेऊयात पहिले. त्यानंतर आपल्याला आता ही 1.25 इंचाची बाजू सोडून आपल्याला हे 1 इंचावर मार्जिन करून घ्यायचे आणि हा असा आपला असा आर्महोलचा असा निमुळता भाग आपला कमी करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं गळा रुंदी जेवढी आहे 2.25 इंचावर तेवढीच आपण टाकून घ्यायची. समोरचा गळा जेवढा आहे तेवढा, माझा 5.5 इंचाचा आहे म्हणून मी 5.5 इंचाचा, तुम्ही मोजून घ्या मापाच्या ब्लाऊजनुसार जेवढा येईल तेवढा. त्याला अशा प्रकारे बॉक्स करून अशा प्रकारे गोलाई देऊन घ्या. त्यानंतर आता इथं क्रॉसपट्टी काढायची आपल्याला. तर क्रॉसपट्टी कशी काढायची, 3.5 इंच आपला छातीकडचा भाग आणि 3 इंच कमरेकडचा भाग. पहिले ही 3 इंचाची अशी लाईन ड्रॉ करून घ्या, तुम्हाला समजत नसेल तर. आणि त्यानंतर मग याला अशा प्रकारे आकार द्या.
आता आपल्याला कटोरी काढायची. माझी आता इथं कटोरी आहे 5.5 इंचाची, म्हणून मी 5.5 इंचावर पहिला पॉईंट देते. त्यानंतर इथं आपण 1 इंचावर मार्जिन केलेली आहे, तिथून असा आपल्याला आडवा तिरकस 2.5 इंचावर पॉईंट काढायचा असतो. त्यानंतर गळ्याचा आपण जे भाग घेतलेला आहे, कोणताही भाग असो, त्याचा अर्धा इंच आपल्याला भाग वरती घेऊन तिसरा पॉईंट काढून अशा प्रकारे आपल्याला कटोरीला आकार द्यायचा असतो. हे बघा, हे इथून वरती आणि हे इथून असा निमुळता, हे झाला आपला कटोरीचा भाग. बघा, मी काहीच नाही, जसं आहे तसं आखून घेतलं. त्यानंतर क्रॉस पट्टी काढली इथं 3.5 आणि 3 इंचाची. गळा जेवढा आहे तेवढाच काउंट करून आपण समोरचा गळा जेवढा आहे तेवढा मोजून बॉक्स भरून घेतला आणि इथं कटोरीला आपण पॉईंट काढून गोल आकार दिला. आता आपण काय करूयात, आता ही कटिंग करून घेऊयात आपण आणि त्यानंतर आपल्याला वाढीव कटोरी काढून घ्यायची आहे. तर ती वाढीव कटोरी पण आपण लगेच काढून घेऊयात. बघा, तुम्हाला समजत नसेल तर परत एकदा मला कमेंट करून सांगा की ताई मला थोडं समजत नाहीये, थोडं लवकर लवकर होतंय, तर मी परत एकदा दुसरा व्हिडिओ घेऊन सावकाश समजून सांगेल तुम्हाला. पण तुमची काहीतरी कमेंट आली तरच मला समजून जाईल की खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ समजतायत. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मलाही नवीन प्रेरणा भेटेल की खरंच तुम्हाला समजते. हे बघा, हे झाला आपला कटोरीचा भाग, ही झाली आपली क्रॉस पट्टी आणि ही झाली आपली वाढीव कटोरी काढायची आपल्याला. ही झाली आपली कटोरी. तर इथं आता आपल्याला परत पेपरला इथे पेपर ठेवून घेतलाय मी. आता हे पेपर आता जशाच तसा आखून घेते अशा प्रकारे आणि हा पेपर आता साईडला काढून घेते. आता आपण काय करूयात, इथं 1.5 इंच, इथं 1.5 इंच, त्यानंतर याला अशी गोलाई देऊन घेऊयात. एकमेकाला हे पॉईंट जोडून घेतले मी. आता काय करायचं, हा इथला 1.5 इंच आणि हा इथला 1.5 इंच पूर्ण असा मोजून असा टेप ठेवायचा आणि असा फोल्ड करून घ्यायचा. आणि त्यानंतर असा इथं मध्यभागी दुमडून इथं असा एक पॉईंट काढून घ्यायचा आणि हे इथून खाली परत 1.5 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं. आता हे 1.5 इंच वाढवलं ना, तो भाग आता याला असा मिळवून घ्यायचा, इकडे पण तसाच मिळवून घ्यायचा.
आता हे झालं आपला एक भाग कटोरीचा वाढवून घेतला. इथं काय करायचं, इथं खालच्या साईडला आपण अर्धा इंचानं थोडं कमी करून घेऊयात आणि इथं अर्धा इंच आपल्याला असं वाढून घ्यायचं आणि याला अशी अशी गोलाई देऊन घ्यायची आणि हा पॉईंट आपल्याला असा वाढून घ्यायचा. इथं थोडंसं कमी 0.2 न वाढवायचं थोडंसं आणि हा भाग अशा प्रकारे याला निमुळता घेऊन वाढून घ्यायचा. ही झाली आपली वाढीव कटोरी. ही पण आपण कट करून घेऊयात. आणि ही वाढीव कटोरी आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची असते. जे 1.5 इंच आपण वाढवलेला भाग आहे तो आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायचा असतो. हे बघा, हे 1.5 इंच इथं आणि इथून वरती 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा आणि हा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून शिवायचा असतो. आणि त्यानंतर मग आपली कटोरी अशा प्रकारे आपली फोल्ड होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि समजलं का यावरती कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, अर्धा इंच आपल्याला वाढवायची असते, कटोरी जास्त घ्यायची असते, ती घेतलेली आहे, आलेली आहे. आणि ही क्रॉसपट्टी अशा प्रकारे जोडून घ्यायची असते. तर हे मी पेपर कटिंग करून दाखवलेलं आहे तुम्हाला. धन्यवाद.